अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
क्रांतीसुर्य महात्मा जोतीराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा 3 जानेवारी 2025 रोजी संपन्न होणार आहे. स्थळ: खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, महात्मा जोतीराव फुले मार्केट यार्ड, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. महात्मा जोतीराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट, चाकण व सर्व संचालक मंडळ. विनीत सभापती, उपसभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती व सर्व संचालक मंडळ.
त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यात धन्यवाद देतो आणि उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि त्या जयंतीचं औचित्य साधून महात्मा फुले मार्केट यार्ड चाकणच्या प्रवेशद्वारावरती आपण जे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळे लोकवर्गणीतून बसवलेले आहेत, त्याचा अनावरण समारंभ आपण या ठिकाणी करणार आहोत. त्या अनावरण समारंभ करीत असताना या देशाचे नेते, लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते तो अनावरण समारंभ होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते आणि समतेचे पुजारी छगनरावजी भुजबळ साहेब भूषवणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुरलीधरांना मोहोळ साहेब, सहकार राज्यमंत्री भारत सरकार, नामदार अतुलरावजी सावे आणि नामदार जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार सन्माननीय संसदरत्न खासदार सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबूरावजी शेठ काळे, आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय दिलीप शेठ मोहिते पाटील, माजी आमदार रामशेठ कांडगे, त्याचप्रमाणे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर आणि अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
चाकणच्या इतिहासामध्ये आणि चाकणच्या वैभवामध्ये भर घालणारा एक कार्यक्रम, ऐतिहासिक असा कार्यक्रम 3 जानेवारीला या चाकणच्या पंचक्रोशीमध्ये संपन्न होणार आहे. खरं तर क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी अल्प दरामध्ये जे चक्रेश्वर महाराज भोजनालय केले त्याचा एक सोहळा, असे दोन कार्यक्रम 3 जानेवारीला देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय भुजबळ साहेब केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ, अतुलजी सावे कॅबिनेट मंत्री, त्याचबरोबर जयकुमारजी गोरे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, ह्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, या विभागाचे आमदार बाबाजी शेठ काळे, त्याचबरोबर माजी खासदार, माजी आमदारांनी रुपालीताई चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षा, सचिनभाऊ आहेर आहेत, बाकी जिल्ह्यातले सगळे प्रमुख आमदार मंडळी, जिल्ह्यातले प्रमुख सहकारी मंडळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहे.
जयंतीनिमित्त पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरणाच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सभापती साहेब असेल तसेच ट्रस्टच्या सगळ्या सदस्यांनी आपल्याला माहिती दिली. खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि सावित्रीबाई फुले असतील यांनी कुठल्या एका समाजासाठी नव्हे तर त्या काळामध्ये इंग्रजांची राजवट असताना त्यांच्या शिक्षणाच्या जोरावरती आणि त्यांनी
वेगळं अजून काय त्याच्यामध्ये नियोजन? वेगळं अजून काय त्याच्यामध्ये नियोजन करतोय आपण?
कार्यक्रमाचं आपण नियोजन करीत असताना आमच्या महिला मंडळी मान्य केलेलं आहे. तर जवळजवळ 1000 महिलांचा आमच्या एक साडी थोडंसं अडचण आलेली की साड्या काही मिळालेल्या नाही. आमचं मंगलताई त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतील, नगराध्यक्ष, त्यांनी तो उपक्रम हातात घेतला.
चाकण बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आज पत्रकार परिषद घेत आहोत. तर ती पत्रकार परिषद घेत असताना आज त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आम्ही आज चाकण शहरामध्ये जो पूर्णाकृती पुतळा आपल्या चाकण शहराचं वय होणार आहे. तर मला आज की प्रथम चाकण शहरात खेडमध्ये हा पुतळा उभा राहतोय, तर आम्हाला एक आनंद असा वाटतो की आज ज्या महिलेनी शिक्षणाचा पाया रचला आणि त्या पाया रचल्यानंतर एक चूल आणि मूल आमचं सुटलं आणि आम्ही प्रत्येक पदावरती आज आहोत, तर त्यांच्या कार्याचा एक आम्ही आदर मानतो. आणि आज या चाकण प्रांगणामध्ये जो पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय तर हा आमचा अभिमान मोठा आहे. तर महिलांच्या वतीनं मी एक असा नियुक्ती केली आणि सर्वांना विचारलं की आम्ही एक कोड केला तर चालेल का, तर सर्व महिलांनी आम्ही एक साडी नेसण्याचा प्रयत्न केला आणि ती साडी आहे म्हणजे एक आपली त्यांच्या रूपातच साडी घालणार आहोत आम्ही. तर तो कोड आहे पिवळा कलर आणि मरून कलरची काठ आहे त्या साडीची.
जो आपल्या चाकण परिसरामध्ये, चाकण गावामध्ये पूर्णाकृती पुतळा जो उभारतो, ऑल महाराष्ट्रात कुठेही असा पुतळा बघायला आपल्याला मिळत नाही. की हे याची प्रेरणा आमच्या चाकणच्या नव्हे तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनी.
मार्केटिंग संचालक मंडळ व महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण या सर्व संचालक मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना माझा नमस्कार. येत्या 3 जानेवारी 2025ला या नवीन वर्षी आपल्या चाकण मार्केटमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.